नमस्कार, आज आपण आता इचलकरंजीमध्ये आणि इचलकरंजीतले महानगरपालिका आहे. महानगरपालिकेमधले उपमहापौर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचा आज पहिला दिवस होता दालनातला, पहिला दिवस नेमका कसा होता?
माझी आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील, इचलकरंजीचे आमदार राहुलजी आवाडे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेशरावजी हळवणकर, तसेच आमचे नेते प्रकाशरावजी आवाडे साहेब यांनी सर्वांनी एकमतानं माझी उपमहापौर म्हणून निवड केली. आणि आमच्या सर्व जे नगरसेवक आहेत नूतन त्रेचाळीस नगरसेवक आमचे, तीन नगरसेवक शिवसेनेचे आणि एक एक नगरसेवक आमचा राष्ट्रवादीचा, असे म्हणून टोटल सत्तेचाळीस नगरसेवकांनी आज आम्हाला सांगितलं की तुम्ही उपमहापौर पदाचा हे भरायचा आहे. आणि त्यानंतर भरल्यानंतर आज आज माझी विधिवत निवड झाली. ही निवड जनतेच्या सेवेसाठी आहे, जनतेच्या समाजासाठी आहे. काम काहीतरी करावं एक विजन घेऊन आम्ही आता या महानगरपालिकेत आलेलो आहोत.
अ, इचलकरंजीतलं पहिलं महापौर उपमहापौर पद तुम्हाला मिळालेलं आहे, याची नोंद इतिहासात होणार आहे. ह्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
उपमहापौर म्हणून मी बघतोय म्हणजे हे एक सेवेचं माध्यम माध्यम आहे. मी यापूर्वी अनेक संघटनेमध्ये काम केले भारतीय जनता पार्टीचा. मी दोन वेळा युवा युवा मोर्चाचा ग्रामीणचा जिल्हाध्यक्ष होतो, त्यानंतर महाराष्ट्राचा उपाध्यक्ष होतो, त्यानंतर इचलकरंजी शहराचा अध्यक्ष होतो, त्यानंतर मी संजय गांधी निराधार समितीचा अध्यक्ष होतो. मला दोन वर्षाचा संजय गांधी निराधार समितीचा कार्यकाळ मिळाला. त्यामध्ये मी महाराष्ट्रात रेकॉर्ड करून बारा हजार लाभार्थी तयार केले इचलकरंजीमध्ये. आज त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये पर महिना येत आहेत. त्या कामाची दखल मला त्या माझ्या निवडणुकीमध्ये मला मिळाली. अनेक मला असे संजय गांधीचे निराधार मला भेटले की त्यांनी सांगितले की तुम्ही आमचं काम केल्यामुळं मला आज पंधराशे रुपये महिन्याला मिळत आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आता म मला ही नगरसेवकची संधी मिळाली आणि पक्षाची इतक्या वर्षाची निष्ठेनं एकनिष्ठ राहून सेवा केली. ज्यावेळी कोणी नव्हतं भाजपमध्ये त्यावेळी आम्ही काम केलं, त्याची एक पावती मला कदाचित मिळालेली अस असावी असं मला वाटतंय.
अ, उपमहापौर तर तुम्हाला मिळालेला आहे, ह्याच्याबरोबर एक जव नागरिकांची जबाबदारी देखील तुमच्यावर आहे. इचलकरंजीचा पाणी प्रश्न आहे, महानगरपालिकेतला भ्रष्टाचार असेल, इतर गोष्टी असतील, त्या तुम्ही कशा कमी करणार आहात?
इचलकरंजीचा जो पा पाणी प्रश्न आहे तो आमचे सर्व नेते मंडळी वगैरे ठरवतील, त्याला आम्ही पूर्ण सपोर्ट करू. त्याचबरोबर राहुल आवाडे साहेबांनी तात्पुरता तोपर्यंत हा पाणी प्रश्न मिटावा म्हणून तोपर्यंत सगळ्या भागाभागामध्ये तुम्हाला माहिती आहे बोरिंग मारले आहेत, दोनशे साठ सत्तर बोरिंग पण मारलेले आहेत. आता नवीन तीन ते चार पाण्याच्या टाक्या, सात पाण्याच्या टाक्या आहेत, त्यामध्ये तीन ते चार पाण्याच्या टाक्याचं काम चालू आहे. ते पाण्याचं काम चा चालू झाल्यानंतर काही काही अंशी हा प्रश्न पाण्याचा कमी होईल, परंतु इचलकरंजीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न हा भटक्या कुत्र्यांचा आहे सध्या. त्यावर मी फोकस करून सगळ्यात अगोदर त्याकडे लक्ष दे देणार आहे.
नक्कीच मित्रांनो, इचलकरंजीमध्ये भ्रष्टा भटक्या कुत्र्यांचा प्रश्न आहे. इचलकरंजीतलं जे दालन बांधलेलं आहे ते दालनातलं इचलकरंजी गोरगरीब जनतेची कामं व्हावीत, शेतकऱ्यांची असतील, मागवर काम करणारे कामगार असतील, मालक असतील, सगळ्यांची कामं झाली पाहिजे. त्या दालनातून एक गोरगरिबांचा आवाज उठला पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं. त्या स्वप्न ही मंडळी येत्या काळामध्ये पूर्ण करतात का आपल्याला पाहावं लागेल. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.